Hi guys, welcome back to Shikhare family vlogs. तर आज मी बनवलं होतं वांग्याचं भरीत. त्यासाठी मी एक काळं भोर असं वांग मोठं वांगं घेतलं आहे. त्याला थोडंसं तेल लावून सगळीकडे पसरवून घेतलं आहे आणि गॅसवरती मंद आचेवर सर्व बाजूनी व्यवस्थित असं खरपूस भाजून घेतलं आहे. भाजून घेतल्यानंतर ना मी चाकूने त्याचे साल काढून घेतले. हाताने व्यवस्थित काढता येत नाही म्हणून मी इथे चाकूचा वापर केला आहे. साल काढून घेतल्यानंतर ना ते असं व्यवस्थित स्मॅश करून घ्यायचे. स्मॅश करून मी एका छोट्या प्लेटमध्ये ते काढून घेतले. त्यानंतर ना मी इथे त्यात टाकण्यासाठी एक मोठा कांदा बारीक चिरून घेतला आहे, एक टोमॅटो घेतला आहे आणि हळद, मीठ, जिरं, थोडंसं लाल तिखट, थोडासा घरगुती मसाला म्हणजेच आपल्या चवीनुसार टाकायचे. त्यानंतर ना मी इथे कोथिंबीर घेतले आणि कढीपत्ता घेतला आहे. सगळ्यात अगोदर मी कढईमध्ये तेल गरम करून घेतले आणि त्याच्यामध्ये जिरं आणि कढीपत्ता टाकून छान असा तडका लावला आहे. तडका लागल्यानंतर ना मी त्याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकून खरपूस भाजून घेतला आहे. त्यानंतर मी याच्यामध्ये टाकला एक टोमॅटो. टोमॅटो टाकून लालसर असा कांदा आणि टोमॅटो होईपर्यंत परतवून घ्यायचे. परतवून घेतल्यानंतर ना मी त्याच्यामध्ये टाकलं आहे एक चमचा मीठ, म्हणजेच आपल्या चवीनुसार मीठ टाकले. त्यानंतर आम्ही त्याच्यामध्ये टाकले हळद, लाल तिखट, घरगुती मसाला आणि थोडंसं एक चमचा आलं लसूण पेस्ट टाकून ते छान पुन्हा एकदा परतवून घेतले. परतवून घेतल्यानंतर ना मी ते त्यात थोडंसं पाणी टाकले आणि छान असं शिजवून घेतले. शिजवून घेतल्यानंतर ना मी त्याच्यामध्ये कुस्करलेलं वांगं घेतलं आहे, म्हणजे स्मॅश केलेलं वांगं घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये टाकून पाच ते दहा मिनटं मंद आचेवर परतवून घ्यायचे. परतून घेतल्यानंतर ना मी त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकले आणि कोथिंबीर टाकून पाच मिनटं झाकून ठेवायचे. मी झाकलेलं दाखवत नाही आहे, पण मी झाकून ठेवलं होतं. झाकल्यानंतर ना मी त्याच्यामध्ये एक चमचा शेंगदाण्याचं मोठवाड असं कूट करून टाकले आणि पुन्हा परतून घेतले. तर अशा प्रकारे तयार आहे आपलं वांग्याचं भरीत. अशाच नवीन नवीन रेसिपीज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.